चा रिपब्लिकन वार्ता तक्षशिला विद्यालयात पंचाहत्तरवा प्रजासत्ताक दिन ध्वजारोहण उत्साह साजरा यावेळी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं करण्यात आलं पूजन बातमी आहे नाशिकवरून पंचाहत्तरव्या प्रजासत्ताक दिनी तक्षशिला विद्यालय देवळाली गाव नाशिक रोड येथे ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला यावेळी मुख्याध्यापिका सौ विशाखा कसबे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून पी आर पी नाशिक जिल्हाध्यक्ष शशिकांत उन्हवणे अनामिका उन्हणे डॉक्टर संजय जाधव नानासाहेब पटाईत श्रीवासव नारायणे दाम्पत्य निकाळ यांना आमंत्रित केले होते प्रथमत मान्यवरांनी संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत गायले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री अनिल शिंदे यांनी केले त्यानंतर श्री देवरेसर श्री पांडेसर यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेले लेझी नृत्य सादर केले यावेळी श्रीमती नंदिनी पगारे यांनी विद्यार्थ्यांचे बसवलेली योगासने प्रात्यक्षिके सादर करण्यात आले त्यानंतर मान्यवरांनी थोडक्यात प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाच्याबद्दल विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले विद्यार्थ्यांमध्ये प्रजासत्ताक दिन कार्यक्रम प्रसंगी आनंद व उत्साह पाहायला मिळाला यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तक्षशिला महाविद्यालयाच्या शिक्षक आणि शिक्षकेतर आदींनी परिश्रम घेतले तक्षशिला महाविद्यालय देवळाली गाव नाशिक रोड या ठिकाणी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रजासत्ताक दिन हा आनंदाने आणि मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी पार पडत असताना या कार्यक्रमाला विद्यार्थीगण शिक्षक आणि सर्व्हिस लोक या ठिकाणी उपस्थित आहेत अशा या आनंदमय कार्यक्रम हा संपूर्ण देशामध्ये साजरा होता असताना आमच्या या संस्थेतील आमचे जे बाळगोपाळ असतील अतिशय गरीबात गरीब विद्यार्थी या शाळेमध्ये शिकला जातो आहे या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची खरोखर गरज आहे अशा शाळेमध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण मला या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने मला या ठिकाणी होते आहे कारण बाबासाहेबांनी हे शिक्षण ज्या पद्धतीने गोरगरीब आणि कष्टकरी या समाजातून या देशाचं नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आपल्या कर्तृत्वाची जी काही या ठिकाणी गुढी उभारली आहे त्या आपण ती आपण बघत आहोत कारण बाबासाहेबांनी या देशाला जी घटना दिली आहे या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने जी घटना दिली आहे ती घटना आज संपूर्ण जगाला प्रेरणादायी ठरत आहे म्हणून त्यांचं कार्य या ठिकाणी आपण बघितलं तर बाबासाहेबांनी अतिशय शेवटच्या घटकातून या ठिकाणी आपलं अस्तित्व निर्माण केलं आणि त्याच पद्धतीने हे अस्तित्व निर्माण करत असताना बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली पण त्या घटनेचा एकही रुपया त्यांनी घेतलेला नाही आहे आणि अतिशय कष्ट करून बाबासाहेबांनी ही घटना या देशाला दिली आहे त्या घटनेचे फळं सर्व देशातील लोक ताकत असताना परंतु त्या घटनेचा या ठिकाणी जे काही पालन पोषण करायला पाहिजे ते आपल्याकडून होत नाही या शेवटच्या घटकातले जी मुलं या हो शाळेमध्ये शिकतात या शाळेतून चांगले चांगले लोक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि याही पुढे होतील अशा या शाळेच्या माध्यमातून आमच्यासारख्या सर्व लोकांना या ठिकाणी बोलावलं या ही आम्ही आमच्या आमच्यासाठी एक महत्त्वाचं म्हणजे आम्ही या धन्यता मानतो की या शाळेने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या शाळेमध्ये बोलून इथल्या ज्या चिमुकल्यांना त्यांच्याबरोबर आम्हाला आज ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही त्यांच्यासोबत घालवत आहोत हे आमच्यासाठी स्वाभिमानाची आणि अभिमानाची बाब आहे आणि हा प्रजासत्ताक दिन बाबासाहेबांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या हृदयापर्यंत गेलेला आहे त्यात त्यात आपण सर्वांनी आनंदाने हा प्रजासत्ताक दिन सर्व जाती धर्माचे लोक असतील सर्व शोषित पीडित घटकातले लोक असतील सर्व या ठिकाणी आनंदाने आणि मोठ्या उत्साहाने साजरा करताना आपण बघत आहोत म्हणून हा प्रजासत्ताक दिन आम्ही सर्वच लोक या ठिकाणी आमचे सगळे या ठिकाणी संस्थेचे सर्व पदाधिकारी आहेत आमच्या सर्वांच्या वतीने आणि तक्षशिला शाळेच्या वतीने या भारतीय नागरिकांना इथल्या प्रत्येक शोषित शोषित पीडित घटनाला आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद जय संविधान प्रजासत्ताक प्रजासत्ताक म्हणजे काय या देशाचा विचार करता देश स्वतंत्र झाला एकोणीशे सत्तेचाळीस साली पण देशाला कायद्याने चालवण्याचं चा काम जर करायचं असेल तर त्यासाठी एक कायद्याचं पुस्तक निर्माण करायचं आणि कायदे करायचं एक काम एकोणाशे पन्नास साली आपण पूर्ण केलं आपल्या देशाच्या राज्यघटना पहिल्या पहिलं कलम सांगतं इंडिया दॅट इज भारत दुसरं कलम या देशाचे नागरिकत्वाचं सांगतं आणि तिसरं कलम या देशाच्या फंडामेंटल राईट्स विषयी बोलतो प्रत्येक नागरिकाला जे मूलभूत अधिकार आहे त्याविषयी संविधानाने सांगितले डायरेक्टिव्ह ऑफ प्रिन्सिपल्स अँड स्टेट पॉलिसीज याच्यामध्ये जे बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी मांडून ठेवल्या नुसत्या मांडून ठेवल्या नाहीत तर त्याच्या इम्प्लिमेंटेशनसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पुढची कलम घातली आज जेव्हा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत तेव्हा आम्हाला फक्त एकच वाटतं की आमच्या शेवटच्या घटकापर्यंत ही राज्यघटना खरंच पोचली आहे काय आणि जर ती पोचली नसेल तर ते पोचवण्याचं काम करण्याचं प्रत्येकाच्या सुशिक्षित भारतीयाचं ते काम आहे आणि ते करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी डॉक्टर आंबेडकर ज्ञान विकास केंद्राच्या संचलित तक्षशिला विद्यालयामध्ये माननीय गणेशभाई उनवणे आणि आमचे नेते मान्य नानासाहेब पटावे यांच्या उपस्थितीत हा जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा संपन्न झाला हा मी या लहान मुलांना हेच सांगतो हो आहोत की बाबासाहेब आंबेडकर कणात जर पोचवायचं असेल तर राज्यघटनेचं प्रत्येक पान प्रत्येक घरात पोचलं पाहिजे आणि त्यासाठीच आम्ही सगळे लोक काम करणार आहोत हीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने ग्वाही दिली तरच तो प्रजासत्ताक दिन साजरा केल्यासारखा होईल असं मला वाटतं मी आपल्या सर्वांना परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो जय भीम जय बुद्ध जय भारत रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग नाशिक